नमस्कार अंगणवाडी सेविका ताईंनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Gov and Ang for All. आज आपण पाहणार आहोत की साठा रजिस्टरमध्ये, पोषण ट्रॅकरच्या साठा रजिस्टरमध्ये कशा प्रकारे आपण HCM म्हणजे हॉट कुक्ड मील, गरम शिजवलेला आहार भरू शकतो. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर सर्वप्रथम आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन उघडावं लागेल. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन उघडल्यानंतर आपल्याला होम पेज दिसणार आहे. तर होम पेजमध्ये आपल्याला ऑप्शन दिसणार स्टॉक रजिस्टर किंवा साठा नोंदणी करा, त्यावर क्लिक करायचं आहे. मग त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन येणार, ज्याच्यामध्ये वर आपल्याला THR दिसणार. तर THR आपण अगोदरच भरलेलं आहे, तर ते अशा प्रकारे आपल्याला दिसणार. त्यानंतर आपल्याला HCM म्हणजे शिजवलेल्या आहारावर क्लिक करायचं आहे. तर इथं आपल्याला दिसते 3 ते 6 मुलांसाठी गरम शिजवलेला आहार. किती आपल्याला गरज आहे? तर आपल्याला गरज आहे 1,56,000 ग्रामची. सो हे आपल्याला ग्रॅममध्ये दिसते. त्यानंतर आपल्याला प्राप्त झालेला साठा, जो आपण अद्यापही भरलेला नाही आणि आपण वितरित केलेला साठा या ठिकाणी दिसून येते. तर आपल्याला दोन ऑप्शन येतात इथं. जर आपल्याला पॅकेटमध्ये आलेला असेल तर पॅकेटामध्ये प्राप्त झालेला साठा आणि रॅशन म्हणून आलेला असेल तर राशन म्हणून आलेला साठा. तर आपल्याला सहा सहा राशन म्हणूनच या ठिकाणी आहार येत आहेत. आपण राशन म्हणून इथं क्लिक करणार आहोत. तर मग पूर्ण साठा जो आहे तो आपल्याला 2 महिन्याचा या ठिकाणी मिळतो. तर पूर्ण याची बेरीज करून त्याला दोन भागामध्ये डिवाईड करायचं, म्हणजे पहिल्या महिन्यात आणि दुसऱ्या महिन्यात असं दोन भागामध्ये डिवाईड करायचं. त्यानंतर तो या ठिकाणी भरायचा. 1,39,000 आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी तारीख आपल्याला टाकायची आहे, कोणत्या तारखेला आपल्याला तो साठा प्राप्त झालेला आहे. आणि ॲड स्टॉकवर क्लिक केल्यानंतर आपला स्टॉक हा सक्सेसफुली ॲड होणार आहे. बघा, मग आपल्याला या ठिकाणी दिसून येते की जो साठा आपण भरलेला आहे तो प्राप्त झालेल्या साठ्यामध्ये आपल्याला दिसून येते. तशाच प्रकारे जर पाकिटांमध्ये आपल्याला येत असेल तर पाकिटांची संख्या इथं आपल्याला टाकता येते, जेवढे पाकिट आपल्याला लाभार्थ्यांनुसार आलेले आहेत. त्यानंतर खाली जाऊन आपल्याला तिथं ज्या तारखेला तो आलेला आहे त्या तारखेची आपल्याला नोंद करावी लागेल आणि ॲड स्टॉक या ठिकाणी क्लिक करून आपल्या पाकिटामध्ये आलेला साठासुद्धा आपल्या इथं आपल्याला ॲड करता येईल. सध्या आपल्याला आलेला नाही आहे, त्यामुळे आपण इथं करणार नाही आहोत. तर अशा प्रकारे आपण आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये स्टॉक रजिस्टर HCM भरू शकतो. जर तुम्हाला THR कसा भरायचा आहे ते पाहायचं असेल तर याच्या अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.
आणि आपलं अंगणवाडीचं काम अद्ययावत करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतर अंगणवाडी सेविकातांशी, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.